हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप काही स्पेशल तर नाही आहे, पण माझ्यासाठी स्पेशलच आहे, कारण की आज माझं बाळ पूर्ण एक महिन्याचं झालेलं आहे. तर त्यानिमित्त मी त्यांचं एक थीममध्ये व्हिडिओ म्हणजे फोटोशूट केला आहे आणि थोडंफार म्हणजे कशा प्रकारे केलं, काय केलं आणि कोणती कोणती वस्तू लागल्या, साहित्यापासून मी फोटोशूट केला, ते पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर मंडळी, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथे मी याच्यावर ड्रॉइंगवर काय करत आहे, तर मी ड्रॉइंगवर लिहत लिहिणार होते की बा माझ्या बेबीचा फर्स्ट मंथ is complete. तर अशा प्रकारे मी म्हणजे एक पेज होतं साधं वहीचं आणि त्या पेजला मी कलर केलं, म्हणजे व्हाईट ब्लूनी आणि थोडा स्काय कलरमध्ये, आणि त्याच्यावर लिहिलं होतं की one month complete my baby. तर अशा प्रकारे चला तर मंडळी, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर व्हिडिओ वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज महिन्यापूर्वीच तुझा जन्म झाला आणि इवलूसा जीव माझ्या कुशीत आला. इतकुलेसे डोळे उघडले, तू सारं जग पाहिलं. तुझ्या येण्याची किती वाट पाहत होते हे सांगायचंच राहिलं. नाजूकसे ओठ तुझे बोल बोल बोलशील बोबडे बोल न करशील नाटुकली. चिवकाऊचा श्वास तर मांडशील का रे भातुकली. इवलूसे हात तुझे आणि इवलूसे पाऊल, धावशील कधी दुडू दुडू आता इतकीच चाहूल. कधी होशील मोठा आणि चालता चालता बाबाचे धरशील बोट. गालावर खळी तुझ्या हास्य तुझे खुलते, आई आई म्हणत जणू नजर तुझी बोलते. आलास आयुष्यात आणि एक क्षण गोड झाला माझा, या गोड क्षणाचा भरून आज एक महिना पूर्ण झाला तुला.